ಕಡಲ ಜಮಾತಿಯ तुम्ही कोण अवंतीनगरीचे राजकारता राजा सुखदेव यांचा विश्वास विश्वास हो। असं म्हण ना वाय देवा मानकीनी सांगत बोलिला जवानी

आणि तुम्ही पडल्या तर तुम्ही बरोबर भूतमटन मारताच आजारी तुझ्या तर काय त्याची तयारी करून ठेवलं ती कोण राज्यात पालतो राज्यात कुठेच नव्हता म्हणून त्याच्या घरापर्यंत माझा आगमन नाही तेव्हा जमला

શપથ ઘણા દોગાઇ

होतो आणि ते मी माझ्या बाबाला सांगून गेलो अरे सांगते आपल्या बाबांना मी विचारलं दत्तराज कुठे आहे बाबाने सांगितलं दत्तराज सांगून केला नाही आणि तुम्ही म्हणता बाबाला सांगून गेलेलो बाबा असत

આ તુજા समोर કાઈ કાઈ ઘેવણ મારતા છે બરાબર માહિતી છે એક કરોજો ઘેવણ મારું છે આ તુજા આવશી એટલે કુળે આવોપાજીને તે હે સવે મારતા

त्यांच्या पाठसून आपण जाऊया लांबसून बघूया खं बोलायला कित्या किती बोलेल्याने काय करतात का तेव्हाच आपला समाज त्याला हा चला माझ्या बरोबर चला